दि नेशन फर्स्ट संस्थेच्या वतीनं 1 ते 4 मेच्या दरम्यान सेवन साईड फुटबॉल स्पर्धेचं मेरी वेदर मैदानावर आयोजन करण्यात आलंय. लिलाव पद्धतीनं खेळाडूंची निवड केली जाणार आहे. त्यातून 13 वर्षाखालील विद्यार्थ्यांच्या 8 संघात फुटबॉल सामने रंगणार आहेत. विजेत्यांना ट्रॉफी, कुपन तसंच 8 संघातील खेळाडूंना भेटवस्तू देऊन गौरवलं जाणार असल्याचं नेशन फर्स्टचे संस्थापक अवधूत भाटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील दि नेशन फर्स्ट या संस्थेच्या वतीनं फुटबॉलपटू घडवण्याचं काम केलं जातंय. गेल्या वर्षीपासून कसबा बावडा रोडवरील मेरीवेदर मैदानावर सेवन साईड फुटबॉल स्पर्धा घेतल्या जातात. 1 ते 4 मे दरम्यान सायंकाळी 6 ते 9 या वेळेत होणाऱ्या या स्पर्धेसाठी लिलाव पद्धतीनं खेळाडूंची संघात निवड केली जाणार आहे. प्रत्येक संघात 13 वर्षाखालील 11 खेळाडूंचा सहभाग असणार आहे. संघ मालक, प्रशिक्षक हे खेळाडूंसाठी बोली लावणार आहेत. त्यातून खेळाडूंना Student Challenger, Kohinoor Warriors, Fashion Sports, Chhatrapati Warriors, Jai Bhavani Warriors, Narayani Warriors, Jai Hind Star, Sparsh Master या संघांकडून खेळण्याची संधी मिळणार आहे. पर्यावरण रक्षणाचा उद्देश ठेवून प्रत्येक गोलमागं 5 झाडं लावण्याचं नियोजन संयोजन समितीनं केलंय, असं the nation फर्स्टचे संस्थापक अध्यक्ष अवधूत भाटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी प्रशिक्षक अमित साळुंखे, संयोजक संदीप पाटील, प्रमोद कातोरे, भगवान कातोरे, मंगल भाटिया, शमा कातोरे, प्रियंका भोसले, साक्षी माळी उपस्थित होत्या.